असो घे, असो घे आणि असो सूर मार असो.
हे बघा, हे पाणी इकडे तुम्ही बघू शकता.
मरणाचा थंड.
Welcome to our channel सर्व साई भक्तांना ओम साईराम. मी ओमकार पांचाळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. काय आता आम्ही चाललोय अं, जीवन धरणावर पोहायला. आता सगळे सगळ्यांचं म्हणजे काल पालखी होती, तर काल अं, सगळ्यांना टाइम नाही भेट अं, म्हणजे टाइम नाही भेटला, कारण का पालखीची गडबड चालू होती आणि सगळे बोलत होते की आज पोहायला जाऊया सकाळ सकाळी. म्हणून आम्ही पाच जण, हा आम्ही विचारच केलेला की म्हणजे कोणी नाही आलं तरी चालेल, पण आपण जेवढे जातोय ना, म्हणजे तीन का होऊ दे, चार का होऊ दे, आपण जायचं. आता आम्ही सगळे म्हणजे दोन बाईक आहेत, या बाईकवरती ते तीन, आम्ही ती तीन जण आणि मागच्या बाईकवरती दो- दोन जण आहेत. म्हणजे आम्ही सगळे भाऊ भाऊ चाललोय, बाकी कोणाची ग- गरजच नाही.
दाखव मी भाऊ आहे.
फक्त दोघांना पोहायला येतं, या तिघा जणांचं काय माहित नाही. गायज आता आम्ही इकडे पोचलोय. बाबा तुम्हाला दाखवतो म्हणजे किती चांगली जागा आहे, एकदम एकदम शांत जागा, मध्ये खोल बघा, मस्त एकदम पाणी इकडे वाहत, म्हणजे धरण इकडे त्या साईडला खूप खोल आहे तिकडे.
घेऊन गेला कोणतरी पाणी खदुळा घेऊन गेला.
काय हे इकडे जरा पाणी जरा खदूळ आहे, म्हणजे कोणतरी येऊन गेलं इकडे, सकाळी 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 चाललंय. हे बघा, हे पाणी इकडे तुम्ही बघू शकता. हा, कोणतरी येऊन गेलंय.
थंडा मेल्या, मरणाचा थंडा, मरणाचा थंडा होय ना, थंडेला लोया पाणी.
थांब थांब, ढकलू नको, लागात या पटकन पाया कारखाना बसा.
काला थंडा.
हा, ढकलू नको, कारखाना तू
पाणी जाम थंड आहे.
अरे नाही तर उभं राहील मी.
पट्ट्या आला, पट्ट्या आला. आ
हे उभं राहून दाखवा, नाही खात नाही ना, माझं नको करू.
पोहायच नाही ते.
कसलं दादा मग? छे, मारा दादा, उडी मारा जरा.
नाही ना पागल, किती उंची आहे ती कळल्याशिवाय जाणार नाही आम्ही.
अरे मग थई
काही ना मार मग.
नाही काय, आम्ही जाते नाही सर, फक्त जाऊन दाखवू. वैभव येताना
माझी माझी नाही उगम चिंग.
ए तू मार उडी, तू मार उडी.
थांब थांब थांब, सोलकाडा तू.
भारी आप काही ना पण उड्या मारून देतो वाटतं.
मेल्या ते बसलंच ते तो वाटोळा केलंस का बघ. हा, तो सूर भारी या.
असो घे, असो घे आणि असो सूर मार, असो बघ कसो मारताय. त्या जरा आपटले जरा.
अरे एवढा तर चांगला येते येता पोह.
येता मला तेवढाच येता.
आपण
अरे मग पाण्याच्या जागी अशी मारायला भीती वाटते. टाकला चमकला, टाकला चमकला.
इलय की नाही?
ए, सूर मारल्यावर बघ, सूर मारल्यावर.
ए इलय की नाही? दाखव तिकडे
मधलं रे. तो सूर बघ.
पाणी खदाळला, पाणी खदाळला.
कर कर. बस कोणाची उडी बसली जाता बघा रे पारिया.
ते माझी
उडी उडी जाग्यावर ना.
आम्हा
डोपरापर्यंत वर येऊन टाकलो.
आई ग.
डोपरापर्यंत आलो वर.
दाखव.
मरत नाही, मरत नाही.
Guys, after two years later मी त्याच्यानंतर पोहायला गेलो. म्हणजे अंग खूप दुखायला लागलंय, खूप असं म्हणजे जड झालंय, स्टॅमिना अख्खा संपलाय. कारण का काल पालखी पण होती, त्यामुळे अख्खे खांदे उ- उतरले आहेत. आणि त्याच्यानंतर सकाळी सकाळी पोहायला आलो तर अजून जरा असं म्हणजे एकदम स्टॅमिना पूर्ण गेल्यासारखं वाटतं. आता या दादाची व्हिडिओ काढत होतो, दादा बाईकवरून येतोय पाठून, त्याची व्हिडिओ काढत होतो म्हणून मी असा बसलोय, उलटा बसलोय. भीती तर वाटते का एकदम टोकावर बसलोय बाईकच्या. तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचा घंटा दाबायला विसरू नका. ओम साईराम.